रोहन फिल्म इंडस्ट्रीमध्ये कथालेखक म्हणून नाव कमावू पाहणारा नवखा तरुण अत्यंत मेहनती मन मिळावू सध्या त्याने लिहिलेल्या एका कथेवर त्याचं काम चालू होतं त्याच्या स्वभावामुळे तो सर्वांचाच आवडता होता मेकअपचे थरावर थर लावून वावरणाऱ्या सौंदर्यवतींच्या गराड्यात राहणारा तो खऱ्या सौंदर्यापासून अनभिघ्न होता रोहनची चुलत बहीण सुप्रिया हिच्या लग्नासाठी गावी येण्याचा योग आला नवीनच काम असल्यामुळे दोनच दिवस सुटी ॲडजस्ट करून त्याने गावी यायचं ठरवलं त्याला येण्यासाठी रात्री बराच उशीर झाला होता रोहनचे आईबाबा तिथे अगोदरच बऱ्याच दिवसांपासून हजर होते उशीर झाल्यामुळे त्याने पटकन जेवण आटपलं व तेवढ्यात रोहनच्या काकूने त्याला झोपण्यासाठी अंतरून घातले सवय नसल्याने रोहन रात्रभर जागतच होता त्यात एवढा मोठा वाडा रोहन रात्रभर वाड्यात चक्रा मारत होता पहाट होत आली आणि त्याला हलकीशी झोप लागली परंतु तेवढ्यातच इतर जण उठले आणि त्यांच्या आवाजाने रोहनला जाग आली आणि आता झोपणं शक्य नाही म्हणून तो लगेच उठला रेडिओवर आशा भोसले यांनी स्वरांकित केलेलं सुंदर गाणं सुरू होतं माझी या म्हणा जरा थांबना पावली तुझ्या माझी या खुणा तुझे धावणे अन मला वेदना पहाटेचा मंद प्रकाश हवेतील गारवा आणि देवघरातील अगरबत्तीचा सुगंध त्या गाण्याची गोडी द्वि द्विगुणित करत होता तेवढ्यात त्यांचं लक्ष अंगणात बहरलेल्या पारिजातकाकडे गेलं पूर्ण अंगणात पारिजातकाचा सडा पडला होता आणि तिथे फुले वेचणारी एक आकृती त्याला दिसते लांब सडक काळेभोर केस टपोरे डोळे गुलाबाच्या पाकळीप्रमाणे ओठ कमनीय बांध चेहऱ्यावर असणारं एक स्मित हास्य आणि गालावर पडणारी मनमोहक खाळी इतकं निकळ सौंदर्य आणि हे पवित्र वातावरण त्यांनी पहिल्यांदाच अनुभवलं होतं रेडिओवर सुरू असणाऱ्या गाण्याप्रमाणे त्याचं मनही तिच्याकडे धावत होतं जणू काही ते गाणं त्याच्यासाठी चालू होतं रोहन तसाच पावले टाकत तिच्या दिशेने चालू लागला रोहन अगदी तिच्या जवळ आला तेव्हा ती पाटमोरी झालेली होती रोहन तिच्याशी बोलणार तेवढ्यात रोहनची आई त्याला आवाज देते रोहन लवकर ये नाश्ता तयार आहे रोहन होकारार्थी मान हलवतो आणि पुन्हा मागे बघतो तर ती तिथून निघून गेलेली असते रोहन जरा नाराज होतो रोहन ओ बॅड लक चलो नेक्स्ट टाइम मिलेंगे असं म्हणत तो मनाला समजावतो आणि तिथून निघून जातो संध्याकाळी संगीत कार्यक्रम असतो त्यामुळे सगळे तयारीला लागतात दिवसभर अनेक पाहुणे मंडळी येतात कार्यक्रमाची तयारी पाहुण्यांच्या भेटीगाठी या दिवस निघून जातो संध्याकाळ होते संपूर्ण वाडा नानाविध फुलांनी सजवलेला असतो त्याचबरोबर वाड्यात वेगवेगळे विद्युत रोषणाई केलेली होती सनईचे सूर संपूर्ण वाड्यात पसरलेले होते काही मुली अंगणामध्ये रांगोळी काढत होत्या शेजारीच काही चिल्ली पिल्ली मुले मोठ्याने हसत खेळत वाडाभर सैरभर पळत होते बायकांची आपण इतरांपेक्षा सरस दिसावं यासाठी लगबग चालू होती सुप्रियाच्या मैत्रिणी तिची तयारी करत होत्या व त्यांची चेष्टामस्करीही चालू होती रोहनचे बाबा काका व रोहन सर्वांच्या खाण्यापिण्याची सोय पाहत होते परंतु त्यातही रोहनची नजर फक्त तिला शोधत होती सकाळची संध्याकाळ झाली होती परंतु दिवसभर ती त्याला दिसलेली नसते तिला एक क्षण बघण्यासाठी रोहन व्याकुळ झालेला होता परंतु बराच वेळ होऊनही ती दिसत नाही शेवटी रोहन संगीत कार्यक्रम सुरू होणार असल्याने आवरायला रूममध्ये निघून जातो काही वेळाने त्याच्या कानावर गाण्याचे सूर येतात मेहंदी रंगली ग गौरी पुजली ग शुभमुहूर्ताची सणही वाजली ग हिरव्या चुडात भरजरी शालूत गोड गोजरी ही नवरी सजली ग तो बाहेर येतो तर समोर काही मुली छान नृत्य करत असतात आणि त्यांचा चेहरा अचानक खुलतो कारण समोर त्या मुलींमध्ये असते एक ती सोनेरी रंगाची साडी नेसलेली केसात पारिजातकाचा गजरा माळून मन मनमोहक नृत्य करत होती रोहन संपूर्ण मांडव फिरत तिला निहाळत असतो अचानक सर्व काही स्तब्ध झालं असं त्याला वाटू लागतं सर्व जग थांबलं होतं त्या दोघांसाठी ती सुरेख नृत्य करत होती आणि तो तिच्या भोवती फिरत होता सर्व काही स्तब्ध झालेलं होतं रोहन डान्स करणाऱ्या तिच्याकडे पाहतच होता तेवढ्यात ती थांबते आणि दोघांची नजणार नजरा नजर होते गाणं सुरू होतं दो दिल मिल रहे है, मगर चुपके चुपके सबको हो रही है खबर मगर चुपके चुपके आणि दोघे एकमेकात रंगून जातात रोहन तिला नाव विचारणारच ना असतं तोच त्याला कोणाचा तरी धक्का लागतो आणि तो खडबडून जातो रोहन हे सर्व आपल्या मनातच रंगवत असतो समोर मुलीचा डान्स संपवून दुसरा डान्स सुरू होतो रोहन हलके स्वतःच्या कपडावर हात मारतो आणि मनातल्या मनात, मनात गोड हसतो आणि पुन्हा त्याची नजर तिला शोधू लागते ती घाईघाईने कुठेतरी चाललेली असते घाबरलेली भेदरलेली ती साडी सावरत कशी तरी वाड्याबाहेर पडते रोहन आश्चर्यचकित होतो तिला अचानक काय झाले असावे त्याला काही कळतच नाही तोही तिच्या मागे मागे जातो ती भरभर भर पावले टाकत चाललेली असते आणि रोहन तिच्या मागे असतो अचानक ती दिसेनाशी होते रोहन बराच वेळ तिचा शोध घेतो परंतु ती त्याला कुठेच दिसत नाही रोहन घरी येतो तोपर्यंत कार्यक्रमही संपलेला असतो तो, संपले तो तसाच पारिजातकाकडे पाहत राहतो सकाळ होते रोहनला रात्रभर तिच्या विचारात झोप लागलेली नसते थोड्या वेळातच हळदीचा कार्यक्रम व संध्याकाळी लग्न त्यामुळे घरात खूपच गडबड चालू असते सर्वजण आपआपल्या तयारीत असतात स्वयंपाकाचा सुवास संपूर्ण वाडाभर पसरलेला असतो रोहन उठून पटकन आवरतो व कार्यक्रमाची तयारी बघायला जातो तेवढ्यात तिथे बाई रडत येते ती बाई जोरजोरात ओरडत रडत असते बाई इथं का आली होती माझी प्राजू आली का इथे घरातील सर्व व्यक्ती तिथे जमा होतात आणि लगेच धोंडीबा येतो धोंडीबा म्हणजे रोहनच्या काकांच्या शेदाची राखण करणारा आणि ती बाई म्हणजे त्याची पत्नी रखमा धोंडीबा रोहनच्या काकूला म्हणतात माफ करत आहे तुम्हाला तर माहिती आहे ना ह्याची परिस्थिती गावात कुणाचंही लग्न असलं की असंच वागते रोहनच्या काकूला सर्व कल्पना असल्यामुळे ते धोंडीबाला रखमाला घेऊन जायला सांगतात धोंडीबा रखमाला घेऊन जातो रोहन काकू अगं कोण आहेत हे लोक काकू अरे आपल्या शेताचा राखणदार आहे त्यांची मुलगी प्राजक्ता मैत्रिणीच्या लग्नाला गेली आणि पुन्हा ती घरी आलीच नाही बघ पाच वर्ष झाली काय झालं पुरीचं अजून काहीच पत्ता नाही तेव्हापासून रकमाची ही अशी अवस्था आहे रोहन हळहळ व्यक्त करतो परंतु त्याच्या मनात तिचा विचार चालच असतो त्यामुळे तो धोंडीबाकडे दुर्लक्ष करतो थोड्या वेळाने रोहनच्या आई रोहनला सुप्रियाला व तिच्या काही मैत्रिणींना शेतातील देवाचं दर्शन करून यायला सांगतो रोहन त्यांना सोबत घेतो आणि शेतात देवदर्शनासाठी जातो शेतातील छोट्याशा मंदिराशेजारी धोंडीवाचं घर असतं रोहन सुप्रिया व तिच्या मैत्रिणी तेथे पाणी घेण्यासाठी थांबतात रोहन अंगणात बसलेला असताना त्याचं लक्ष घरातील एका छोट्या फोटोकडे जातं आणि त्याच्या हातातील ग्लास खाली पडतो कारण त्या फोटोत असते ती जी रोहनला पारिजातकाची फुले वेचताना संगीत कार्यक्रमात डान्स करताना दिसलेली असते रोहन फोटो बघून गुन गोंधळून जातो आणि त्याला काकूचे शब्द आठवतात रोहन म्हणतच ही पाच वर्षापासून बेपत्ता आहे तर मला कशी काय दिसली तिला फोटोत पाहून रोहन आश्चर्यचकित होतो ही पाच वर्षापासून गायब आहे तर आपल्याला कशी दिसू शकते घरी कार्यक्रम असल्यामुळे रोहन काहीही न बोलता सुप्रिया व तिच्या मैत्रिणींना घरी घेऊन येतो त्याच्या मनात अनेक प्रश्न असतात परंतु तो सर्व कार्यक्रम आटोपण्याची वाट पाहत असतो हळद व लग्न समारंभ व्यवस्थित पार पडतात घरातील पाहुले मंडई आपापल्या घरी निघून जातात रोहन तिथे काही दिवस थांबणार असल्याचं आईबाबांना रोहन सर्व आटपून सकाळी धोंडीबाच्या घरी येतो तेथे धोंडीबा शेतात काम करत असतो व त्याची बायको रकमा घरात असते रोहन धोंडीबाकडे जातो व प्राजक्ताबद्दल चौकशी करतो तेव्हा त्याला कळते की प्राजक्ता पाच वर्षापूर्वी तिची मैत्रीण राधाच्या संगीत कार्यक्रमासाठी गेली होती आणि त्या दिवसापासून ती त्यांना पुन्हा दिसलेलीच नसते धोंडीबा रोहनला सांगतो की त्यांनी खूप चौकशी केली होती तेव्हा त्यांना समजलं की कार्यक्रमाला गेले होते तिथे एक छान गाण्यांवर डान्सही केला आणि अचानक कोणालाही न सांगता तिथून निघून गेली ती आज त्या गायत सापडलीच नाही रोहन राधाचा पत्ता घेतो व चौकशी करण्यासाठी तिच्या घरी जातो राधाचं लग्न झालेलं असल्याकारणाने तो तिथे ती तिथे नसते परंतु तिची आई रोहनला भेटते रोहन, रोहन राधाच्या संगीत कार्यक्रमाबद्दल विचारतो तर लगेच राधाची आई रडायला लागते रोहनला काय झाले काहीच कळत नाही तो त्यांना धीर देतो आणि रडण्याचं कारण विचारतो राधाची आई काय सांगू बाबा आमच्या आयुष्यात तो दिवस एक शाप बनून आला होता की काय माहीत त्याच दिवशी माझा मुलगा अजय हा हार्ट अटॅकने गेला रोहन काय आश्चर्यचकित होऊन राधाची आय हो काय झालं काय माहिती तो अचानक कार्यक्रमातून निघून गेला रात्री उशिरा घरी आला त्याचा मित्र गोविंद त्याला घरी सोडून गेला, गेला। खूप घाबरलेला होता आणि अचानक काही वेळाने त्याच्या छातीत दुखू लागले आणि तो कायमचा आम्हाला सोडून गेला राधाची आई पुन्हा जोरजोरात रडायला लागते रोहनला काय अंदाज लावावा काहीच कळत नाही आणि त्याला गोविंदचं नाव आठवतं रोहन गोविंद तो कुठे आहे त्याचं काय झालं राधाची आहे अजय गेला आणि गोविंद खूप दुःखी झाला तो गाव सोडून निघून गेला आता शेजारच्या गावात राहतो रोहन काहीतरी काम आहे असं सांगून गोविंदचा सा पत्ता व माहिती घेतो व अजयच्या आईचा निरोप घेऊन गोविंदचे घर गाठतो गोविंद संध्याकाळ असल्यामुळे घरीच असतो रोहन गोविंदकडे अजयबद्दल चौकशी करतो परंतु गोविंद कोणत्याही अजयला ओळखत नसल्याचा आवानतो आणि रोहनला तेथून जाण्यास सांगतो रोहन त्याला सांग प्राजक्ताबद्दल विचारतो तसा गोविंद घाबरतो गोविंद प्राजक्ता कोण प्राजक्ता मला नाही माहीत कोण प्राजक्ता भेदरलेल्या गोविंदला बघून रोहन अंदाज लावतो त्याला नक्कीच काहीतरी माहिती आहे परंतु वारंवार वार विचारूनही गोविंद काहीच सांगत नाही शेवटी वैतागून रात्र झाल्यामुळे रोहन घरी जातो गोविंद असं काही त्याला सांगणार नाही हे रोहनला लक्षात आलं होतं त्यामुळे तो त्याच्या बालपणीचा मित्र जो सध्या पोलीस असतो त्याच्याशी चर्चा करतो आणि ते दोघे सकाळी गोविंदच्या घरी जाण्याचं ठरवतात रोहनने त्याच्या पोलीस मित्राला प्राजक्ताबद्दल काहीच सांगितलेलं नसतं फक्त गोविंदावर संशय असल्याचं रोहन सांगतो आणि ते दोघे सकाळी गोविंदच्या घरी जातात पोलिसांना बघून गोविंद घाबरतो पोलीस चौकशी करतात तर गोविंद लगेच सगळ्या गोष्टी सांगायला लागतो गोविंद त्या दिवशी अजयच्या बहिणीच्या लग्नात तिची मैत्रीण प्राजक्ता आली होती प्राजक्ता दिसायला खूपच सुंदर त्यामुळे अजयची नजर तिच्यावरून हटतच नव्हती आणि प्राजक्ता काही करण्यासाठी घरात गेली असता अजयने तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला परंतु ती कशी कशी तेथून निसटली आणि घराबाहेर पडली अजय तसाच तिच्या मागे गेला आणि एका निर्जन ठिकाणी त्याने तिला गाठलं आजूबाजूला कुणीत नसल्याचा अजयने फायदा घेतला आणि त्या दोघांच्या भांडणात प्राजक्ताचा पाय घसरला आणि ती दगडावर पडली आणि जागेवरच गेली मीही तिथेच होतो आम्ही खूप घाबरलो आणि मग आम्ही दोघांनी मिळून तिला रोहनच्या काकांच्या घरासमोर फारीजातकाच्या झाडाखाली पुरून टाकलं कारण रोहनचे काका व त्यांचे कुटुंब काही कारणांसाठी मुंबईला गेले होते अजय खूप घाबरला होता आणि त्याच गोष्टीचा धसका घेऊन त्याचा मृत्यू झाला पोलीस गोविंदला ताब्यात घेतात प्राजक्ताच्या ही माहिती करते ती खूप रडतात आणि तिच्या मृतदेहावर विधीवत अंत्यसंस्कार करतात कदाचित आपल्या आईवडिलांना आपली माहिती मिळावी म्हणून की काय प्राजक्ता इतके दिवस तिथे थांबलेली होती आता ती मुक्त झाली होती रोहन पुन्हा आपल्या कामावर परतो आणि पुन्हा ती त्याला कधीच दिसत नाही आता ती त्याच्यासाठी फक्त एक आभास होती आभास